आज सकाळीच ना थोडीशी शॉपिंग करून घेतली आणि आजच्या दिवसाची सुरुवात पण मस्त झाली होती, कारण युट्यूबवर ना आपले एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले आज, त्यामुळे आनंद काही वेगळाच होता. आणि माझ्यापेक्षा खुश ना माझे सबस्क्रायबर्स होते आज, कारण माझ्या एका सबस्क्रायबरची अशी इच्छा होती की पंधरा ऑगस्ट पर्यंत एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजेत. आणि त्यांचा सगळ्यात आधी मेसेज आला की ताई एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले एवढ्या लवकर. छान वाटतं, आपल्यापेक्षा जास्त ना दुसरं कोणी तर आनंदी असतं आपल्या सुखात. खरं तर ही जोडलेली फॅमिली ना खूप महत्वाची आहे माझ्यासाठी, कारण माझ्याकडे काहीही नसताना तुम्ही सगळे मला एवढं सपोर्ट करता आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे शक्य झालंय. आणि आज स्वयंपाकामध्ये फक्त खिचडी बनवली होती आणि चिमणी झोपले म्हटलं तोपर्यंत आंबा खाऊन घ्यावा, कारण पाऊस चालू झाल्यापासून ना मी तिला आंबे द्यायचं बंद केलंय आणि तिनं बघितलं ना मग खायला मागते. आता मला आंबे आवडतात त्यामुळे मी पावसाळ्यात सुद्धा खात आहे. आता आमच्या मॅडमची झोप झाल्यानंतर ना मॅडमना रुक्मिणी बनवलं, कारण एकादशी येत आहे, वारी सुद्धा चालू झाली आहे आणि आपली संस्कृती आपल्याला जपली पाहिजे ना. म्हटलं चला चिमणीचा photoshoot करू. आणि मॅडमना छोटीशी साडी बनवण्यासाठी ना मी नवी कोरी साडी फाडली आणि आमच्या मॅडम काय नुसत्या रडू रडूच धिंगाणा घालत होत्या. अख्ख्या फोटोची वाट लावून टाकली हिने रडून. फोटो व्हिडिओ काढायचं म्हटलं की हिची मुद्दाम नाटकी चालू होत असते. आता चिवताई काय फोटो व्हिडिओज काढून देना म्हटलं घरी निघून आलो लोकेशन वरून. आणि घरी आल्यानंतर ना मस्त अशी खेळायला लागली हिनं. मग भावड्याला बोलले काढ बाबा इथंच फोटोज आणि व्हिडिओज, कारण केलेला लुक हिचा वाया नाही गेला पाहिजे. आणि हो, तिचा मळवट भरलेला आहे तो कुंकुवाचा नाही बरं का, त्या बारा गंधाच्या डब्या असतात ना त्यातला तो गंध आहे. आणि चिमणीचा घातलेला आंबाडा बघा कसा दिसतोय. आता एवढी सगळी नाटकी करून मॅडमचं पोट नव्हतं भरलं, पुन्हा गेली मामाकडे नाटकी करत. आणि आमचा आजचा पूर्ण दिवस ना हा चिवताईच्या नाटकामध्येच गेलाय बरं का. खरंच लहान पोरांना काय बनवायचं म्हटलं की तर विचारच केला पाहिजे बाबा, ह्यांची नाटकी काय खरं नाही. आणि एवढ्या सगळ्या नाटकानंतर थोडंसं इटल इटल केलं आणि इथं इथं बसरे मोरा मोरा केलं. खरंच हिचे photoshoot करता करताना मामा तर वैतागूनच गेला होता. मामाचं ना आज आम्ही फोटो काढायचं भूतच उतरून टाकलं होतं. चला मग बाय बाय.